मातीची बॉटल आहे.
मातीची पाणी एकदम गार मस्त राहिला.
हा जी बॉटल आहे ना दीडशे रुपयाला आहे. हा आहे ना हा काळ्या मातीचा मटका आहे. मी हा बघतोय, हा दहा लिटरचा मटका आहे. ह्याची काय प्राइस आहे ताई? दोनशे वीस. हा इकडे पाण्याचा जग सुद्धा आहे. ताई काय रेट आहे याचा? एकशे तीस. हे पण एक हजार घेतलं ना तर एक हजार रुपयाला एक हजार मिळतील, म्हणजे एक रुपयाला एक पडेल. तर पूर्ण मातीची कढई बनवली, ग्रीप वगैरे सर्व मातीचं आहे. फ्लावर पॉट मस्त आहे याचा, म्हणजे फुलं वगैरे ठेवण्यासाठी, कुठे पण डेकोरेशनसाठी एकदम छान आहे. दीडशेला आहे. कितीला आहे ताई?
साठ रुपये.
साठ रुपयाला. साठ रुपयाला आहे. इकडे ना मातीची पूर्ण डिश आहे, इकडे वाट्या आहेत आणि पूर्ण सेट आहे. ग्लास पण याच्यासोबत येतो, चम्मच वगैरे सर्व येतात.
हा असं
ताई कसं आहे चहा पिण्यासाठी कुल्लड? पाच रुपयाला. पाच रुपयाला एक आहे. मंडळी हा पण ना पाण्याचा मटकाच आहे, म्हणजे कुठे पण घेऊन जाऊ शकतो. ताई काय रेट आहे याचा?
साडेतीनशे.
साडेतीनशेला आहे. मस्त क्वालिटी आहे याची, शाईन वगैरे एकदम छान आहे. बाहेरची कोटिंग पण ना मस्त गेलेली. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ना आपण चाललेलो आहोत मटका आणायला. बघताय माझ्यासोबत आई आणि पप्पा आहेत आणि आपला जो मटका आहे तो खराब झाला आहे, लिकेज मारतोय ना.
हा लिकेज झालाय तर बोलला नवीन आणूया, तर आज आज दिवस आलाय म्हणजे.
हा हो, कधीपासून बघत होतो की जाऊया जाऊया, आज फायनली पप्पांना पण सुट्टी आहे, तर जातोय. आणि पप्पांना माहीत आहे शॉप कोणतं आहे.
हो, तो तिथे मडकेच भेटतात सर्व, टोटल मडके, मातीचीच भांडे भेटतात.
हां, सर्व मातीची भांडी काय काय तिकडे मिळतं ते तुम्हाला दाखवतो आणि काय रेटमध्ये आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर मंडळी फायनली आता आपण शॉपच्या इथे आलोय. इथे बघताय सर्व ही ना मातीची भांडी मिळतात. ए टू झेड वेगवेगळ्या प्रकारची भांडी आहेत आणि रोडच्या बाजूला ते शॉप आहे. आता बघतोय आपल्याला मटके घ्यायचे आहे, तिकडे मटके आहेत आणि इकडे पण अशी ही वेगवेगळी मातीची भांडी पाहायला भेटतील. तर इकडे ना हे असे डिझाईनवाले मटके आहेत, त्याच्यावर वेगवेगळे डिझाईन काढले. काय की हा काय रेट आहे याचा? तीनशे रुपये. आणि छोटावाला अडीचशे. छोटावाला अडीचशेला आहे. आम्हाला नळवाला घ्यायचा आहे. हा काय रेट आहे त्याचा?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. अडीचशे रुपयाला आहे.
मीडियम साईज आहे, त्याच्यामध्ये चौदा लिटर पाणी येणार. चालेल हा? त्याच्यापेक्षा मोठा दाखवू.
हा लहान आहे त्याच्यापेक्षा.
हो लहान बोलताय.
हा लहान आहे, आम्हाला जरा लहानच हवा होता. हा इकडे नळ लावायला होल आहे. हा आहे ना हा काळ्या मातीचा मटका आहे. काय आहे रेट ताई?
साडेचारशे.
साडेचारशे रुपये. हा महाग असतो काय जरा. हा ब्लॅक सॉईलचा आहे.
आपण काळ्या मातीला नाही ना वापरला, ह्याच्यात लय गार पाणी होतं.
मंडळी आम्ही हा बघतोय, हा दहा लिटरचा मटका आहे. ह्याची काय प्राइस आहे ताई? दोनशे वीस. दोनशे वीस रुपये. हा बघितला दहा लिटरचा आहे आणि हा एक बारा लिटरचा आहे. बारा लिटरचा बघत होतो पण आई बोलली की साफ वगैरे करायला.
या धुवायला कसा लागतो ना, मग हा बरं हलकं जरा म्हणजे मोठा बरा पडेल धुवायला वगैरे.
हा हम्म, मग काय फायनल करते?
हा, आम्ही फायनल करतो.
ह्याला नळ लावून भेटेल ना? नळ तिथे नळ लावायला ना होल पाडलेला आहे, नळ वगैरे ते लावून देतील आपण.
हा, लावून देणार आपण. हे बघा, नळ लावून देणार.
ह्या अलग अलग साईजच्या मातीच्या कुंड्या आहेत.
ही मातीची कढई बघा कशी आहे,
हम्म, जबरदस्त.
मस्त आहे ह्याच्यात जवला वगैरे घालायला.
हा, इकडे स्टीलची ग्रीप आहे, बाकी पूर्ण मातीचं आहे. वरती पण हा रबर टाईप आहे, रबराची वरती पकडण्यासाठी बनवलं. ताई काय रेट आहे याचा?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये. हा तीनशे रुपयाला आहे. भारी आहे पण जुने पहिले गावाला अशा टाईप मध्येच असायची ना भांडी.
हो, असं आम्ही गावाला ना जवला ह्याच्यात लय आहे आमच्या जवळ.
हा,
आम्ही कलेला आहोत.
पहिली मातीचीच भांडी असायची गावी आपण राहायचो ना गावाला, आहेत तरी पण आमच्या इकडे बऱ्यापैकी, पण बरी आहेत, मस्त. यांचे खाना ना टेस्टी लागतो. आणि इकडे दाखवलं कसं ही मातीची कुंड्या आहेत पूर्ण, लहान मोठ्या सर्व मिळतील. आणि इकडे बोटके पण आहेत, हे बघा, पूजेसाठी वगैरे लागतात हे अशा प्रकारचे बोटके आमच्याकडे आहेत. लक्ष्मी पूजा वगैरे करण्यासाठी ना अशा प्रकारचे बोटके लागतात. हे बघा इकडे बॉटल पण आहे, भारी आहे ना ही,
ही बघा बॉटल पाण्याची लय भारी आहे.
मातीची बॉटल आहे.
मातीची पाणी एकदम गार मस्त राहिला.
हा, बाहेर पूर्ण ना मातीची कोटिंग लावलेली आहे आणि डिझाईन पण मस्त केलंय.
कशी ताई?
ही बॉटल आहे ना दीडशे रुपयाला आहे, पण मस्त कोरीव काम भारी केलंय. काकी इकडे आता ना मटक्याला आपल्या नळ फिट करतायत. हा सिमेंट लावतात का काकी?
हम्म सिमेंट आहे, सिमेंट आणि पीओपी आहे.
सिमेंट आणि पीओपी लावून पूर्ण लिकेज नाही ना होत मग?
नाही नाही, काही नाही. पाणी व्यवस्थित.
पूर्ण बंद होऊन जातो पाणी. ह्या मातीच्या प्लेट आहेत बघा, जेवायला भारी आहेत. काय रेट आहे काकी याचा? हे प्लेट किती? शंभर रुपयाला. हे शंभर रुपयाला आहे. भारी आहे. तिथे मातीचे भांडे नाही, एक से बडकर एक आहेत. हा पण कुंड्या आहेत व्हाईट कलर मध्ये, तुळशी वगैरे ठेवू शकता याच्यामध्ये. ताई मातीच्या याचा काय रेट आहे?
दीडशे रुपये.
दीडशे रुपयाला. हे बघा मस्त आतमध्ये ना नक्षीकाम पण सुद्धा केलेलं आहे. आणि इकडे पिगी बँक आहे पैसे वगैरे ठेवण्यासाठी, चिनी मातीचा आहे. हा कितीला आहे?
मातीच आहे, मातीच ऐंशी.
मातीचाच आहे काय? कोटिंग कसली केलंय मग?
हे ऑइल पेंट मार.
अच्छा, ऑइल पेंट आहे का? ऐंशी रुपयाला आहे. आणि इकडे दही वगैरे आपल्याला बनवण्यासाठी आहे बघा, छान भांडा आहे. आमच्याकडे आहे घरी. हा कितीला आहे दही?
साठ रुपये.
साठ रुपयाला. साठ रुपयाला आहे. मंडळी हा पण ना पाण्याचा मटकाच आहे, म्हणजे कुठे पण घेऊन जाऊ शकतो.
अच्छा, बाहेर गेले तर कुठे पण रानात वगैरे घेऊन जाऊ शकतो थंड पाणी प्यायला.
हा, अरे ग्रीप पण आहे वरती पकडायला. आणि पुढे पुढच्या बाजूला अशी डिझाईन आहे, इकडे नळ आहे
इथे नळ लावणार. हे बघा.
आणि वरती आहे. छान आहे आपण. ताई काय रेट आहे याचा? साडेतीनशेला आहे. जो डिझाईन पण ना मस्त केलं. इथे ना तुम्हाला अलग अलग साईजचे मटके भेटत आहेत. कंदील पण मातीचे मस्त बनवलेले आहेत. वरती सर्व बघा वरती लटकवलेले आहेत. ताई कंदील कसा आहे?
तीनशे.
तीनशे तीनशे रुपयाला आहे ते वरचे कंदील. हा इकडे एक चिनी मातीचा छोटासा मटका आहे, मसाला वगैरे ठेवायला, हळद वगैरे ठेवायला, पण जिरा वगैरे ठेवायला छान आहे.
मसाला ठेवायचा म्हणजे आपण. हो, ते पण ठेवू शकता.
किती? ऐंशी रुपये का की बोलला ना? ऐंशी रुपयाला आहे. आणि इकडे आपल्या पण मटक्याला नळ लावून झालेला आहे. सिमेंटने याला कोटिंग करतात, त्याच्यानंतरला बाहेरून परत माती लावलेली आहे आणि अशा प्रकारे पूर्ण फिट करून ठेवलाय. हा इकडे पाण्याचा जग सुद्धा आहे आणि पाणी वगैरे ठेवायला, घरी पियाला चांगला आहे.
हो, <laughs> प्यायला चांगला आहे.
हा हा जेवताना वगैरे मस्त आहे.
जेवताना आपण ह्याच्यात घेऊ शकतो.
ताई काय रेट आहे याचा? एकशे तीस. एकशे तीसला आहे. इथे ना मंडळी या शॉपमध्ये तुम्हाला मातीची वेगवेगळी भांडी मिळतील. मटके तर आहे, मटक्याच्या व्यतिरिक्त पण बऱ्याच अशा गोष्टी आहेत. इकडे कंदील आहेत अशा प्रकारे बघा. हे छोटे छोटे मग मिळतील. ह्या मातीच्या कुंड्यात पूर्ण डिझाईनवाले सुद्धा आहेत. हा या पंत्या सुद्धा आहेत इकडे. ह्या बघा, या डिझाईनवाले पंत्या आहेत. घरात दरवाज्यात लावायला एकदम छान आहेत. म्हणजे इथे ना मी आतमध्ये आलोय, आतमध्ये पुरा गोडाऊन आहे. इकडे बघा ताईंनी पूर्ण मटके वेगवेगळ्या साईजचे बनवलेले आहेत. छान आहे इकडे पण.
कलरफुल वो भी टू फिफ्टी थ्री हंड्रेड तक आ जाएगा आपको।
अच्छा, डिझाईनवाला पण टू फिफ्टी स्टार्टिंग आहे. तर आम्हाला एक चिनी मातीचा भांडी घ्यायचा आहे, म्हणजे मटका टाईप मसाला ठेवण्यासाठी. आमच्या शेजारचे काकी आहेत त्यांच्यासाठी पाहिजे होतं.
आपल्याला पण घे मग.
आपल्याला पण घेऊया.
हे कितीला बोलताय?
ये दो सौ बीस ला है.
दोनशे वीसला.
हा, ही कढई दाखव जरा.
हं?
दोनशे वीसला आहे. चिनी मातीच आहे ना पूर्ण?
हम्म.
आणि बघा ही मातीची कढी आहे, हे वरती झाकण आहे. सगळं बॉक्समध्येच पॅक करून ठेवता का?
ये ना भारी क्वालिटी का था, जो आप बाहर देखे ना वो अलग होगा.
हा अच्छा, हा मस्त क्वालिटी आहे याची.
आप देखना बाहर देखेंगे, ये देख रहे हैं ना, और वो देखो डिफरेंट आना चाहिए ना.
शाईन वगैरे एकदम छान आहे. बाहेरची कोटिंग पण ना मस्त केलेली.
एक दो
हा पकडा.
होय.
दो लीटर का है.
दोन लिटर.
हाँ, एक लीटर का भी है
हाँ, एक लीटर का दिखा.
हम्म.
और तीन लीटर का भी है.
हाँ, एक लीटर का.
हे दोन लिटरचा, एक लिटर, तीन लिटरचा पण मिळतील. हा काय रेट आहे ताई याचा?
वो साढ़े चार सौ रुपये का है.
साडेचारशेला आहे. हे
हे गावाला चुलीवर पण चालणार ना हो?
चूल्हे, गैस स्टोव.
गॅसवरती चुलीवरती ठेवू शकतात. चुलीवरती म्हणजे चांगलं आहे. हा बघा पूर्ण ना स्क्रूनी फिट केलेला आहे. हिला साईडची पूर्ण स्टीलची ग्रीप आहे आणि पूर्ण फिटिंग करून ठेवलेलं आहे. हा एक लिटरचा आहे आणि हा मला घ्यायचा आहे मसाला वगैरे ठेवण्यासाठी ना. चिनी मातीची भांडी छान असतात. हा ताई तवा कितीला आहे? चाळीस रुपयाला.
म्हणजे भाकरी भाजू शकता ना?
हा भाकरी वगैरे भाजायला छान.
हे मोठ्या बनवले मातीचे.
आणि हे पण इकडे पूर्ण मातीच्या मूर्त्या बनवलेल्या आहेत. अं, गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि लक्ष्मी मातेची आहे काय?
लक्ष्मी. हा.
हे पण छान आहे. नक्षीकाम बघा ना केवढं भारी केलंय. स्टोन वगैरे लावलेले आहेत.
भोगवणार.
बघा ना, याच्यामध्ये पण जेवण बनवतात.
हो, जवला मच्छी वगैरे.
हा हे कितीला आहे?
वन
वन फिफ्टीच आहे. काळ्या मातीचं आहे पूर्ण.
इसको देखा तो
हे पूर्ण मातीची कढई बनवली, ग्रीप वगैरे सर्व मातीचं आहे. जबरदस्त छान आहे ना. पहिल्याची आठवण आली आहे तुमच्या टायमाला तुम्ही.
पहिल्याची हो, आमच्या टायमाला म्हणजे आम्ही लहान असताना आमची आई द्यायची आम्हाला मच्छी वगैरे ह्याच्यातून घालून.
हा, पहिल्या गावाला अशीच मातीची भांडी वापरायची.
चवला मच्छी, हो सर्व मच्छी ह्याच्यातून घालायची. अगोदरची मटक्यातून ना मोठ्याला चिकन पण असायचे लोक घालायचे.
हम्म, आता सध्या कमी झालंय मातीची भांडी वापरतात, गावाला अजून पण वापरतात. छान असते मातीची भांडीमध्ये ना.
टेस्टीला पण चांगला ना, आपल्या शरीरासाठी पण चांगला.
हा, शरीरासाठी चांगलं असतं.
हा, मच्छी वगैरे फ्राय
हम्म, याला ग्रीप वगैरे मस्त आहे एकदम.
भारत
चिकन वगैरे आपण
हा कितीला आहे ताई?
एक सौ बीस में।
एकशे वीस ला.
ना लोणच्याला मोठ्या पाहिजे लोणचं ठेवायला.
लोणच्याला अजून मोठी म्हणजे छोटा आहे लोणचं खाण्यासाठी चांगली आहे.
न रोज खाण्यासाठी फक्त, खाण्यासाठी ठेवायची फक्त.
हा कितीला आहे?
ये ढाई सौ का है।
त्यापेक्षा मिठाला घेण्यापेक्षा तिच्यात मोठी.
ढाईसो. हा कितीला आहे?
Three fifty.
Three fifty. बघा ही फ्लावर पॉट मस्त आहे याचा, म्हणजे फुलं वगैरे ठेवण्यासाठी, कुठे पण डेकोरेशनसाठी एकदम छान आहे. कितीला बोलतोय का?
ओ ताई कितीला ही?
दीडशेला.
दीडशेला बोलतात.
दीडशेला आहे. मस्त आहे पण फ्लावर पॉट. आणि इकडे बघा, हे चाय पिण्यासाठी ना एक कुल्लड आहेत.
देखो अलग अलग ये सेट है।
वो नाही, वो नीचे
कुल्लड चहा बोलतात ना त्याच्यासाठी. हे का ताई कसं आहे चहा पिण्यासाठी कुल्लड?
पाँच रुपये का।
पाच रुपयाला. पाच रुपयाला एक आहे. कुल्लड ते फेमस आहे, छान लागते. याच्यामध्ये मातीच्या भांड्यामध्ये चाय पिण्याची वेगळीच मजा असते. पाच रुपयाला एक आहे. इकडे ना मातीची पूर्ण डिश आहे, इकडे वाट्या आहेत आणि पूर्ण सेट आहे. ग्लास पण याच्यासोबत येतो, चम्मच वगैरे सर्व येतात.
हा सर्व म्हणजे जेवढं आपल्याला लागतं ना वाटी ग्लास.
हा सेट आहे पूर्ण. हा हा धूप करण्यासाठी आहे.
नाही.
बंगाली लोकांमध्ये जास्त करून सणाच्या दिवशी असा धूप वगैरे करतात या मटक्यांमध्ये. हे कितीला आहे ताई?
शंभर रुपये में।
शंभरला.
फुगाना फुगाना.
ती अगोदरची एक केजीची आहे, मग काय दोन केजीची घेते आई?
हा मोठीच घ्यायची म्हणजे ह्याच्यानं चिकन वगैरे जास्त राहील.
हा, चिकन वगैरे बनवाय छान आहे एकदम.
चिकन बनवायला बरं आहे.
ही दोन केजीची आहे, ती एक केजीची आहे. आता आई बोलते हीच घेऊया, हिच्यामध्ये कसं जास्त जेवण करायला बरं पडेल म्हणजे.
बरं पडेल.
हे इकडे ना असे दिवे सुद्धा आहेत, हे बघा, घरात लावायला एकदम छान आहेत. वीस रुपयाला पंधरा येतील. मस्त. जास्त घेतले तर तुम्हाला डिस्काउंटमध्ये पण भेटतील, जेवढं जास्त घेईल तेवढं कमी रेट भेटेल. आणि हे लहानवाले पण आहेत, हे बघा. हे काका कसे बोललेले?
पंद्रह का दर्जन है वो नौ सौ
अच्छा, पंधरा रुपयाला एक डझन म्हणजे पंधरा रुपयाला बारा मिळतील तुम्हाला.
नौ सौ रुपये का एक हजार.
कितना?
नौ सौ रुपये का एक हजार.
अच्छा, नऊशे रुपयाला घेतलं तर एक हजार पीस भेटतील. अच्छा, जास्त घेतलं तर तुम्हाला अजून कमी पैशात मिळेल. हे पण एक हजार घेतलं ना तर एक हजार रुपयाला एक हजार मिळतील, म्हणजे एक रुपयाला एक पडेल तर असं आहे. आणि हे पण इकडे ना अशी बरीच मातीची भांडी आहेत, हे बघा. हे वाडगा आहे असा मातीचा.
हे काय पण खाण्यासाठी, दही वगैरे खाण्यासाठी आपण कसे छोटे छोटे वाट्या असतात तशा टाईपमध्ये आहे. आणि हे, हे ना इकडे असे डिझाईनवाले पण मटके आहेत. हे बघा, ह्याच्यावर मस्त कोरीव काम केले. दहीहंडीसाठी वगैरे ना इकडून मटके घेऊन जातात बरीच जण. मस्त नक्षीकाम केलेले मटके असतात. इथं वरती आरसा वगैरे लावला, हे पण एकदम छान आहे. हा जो आहे तो दीडशे रुपयाला आहे, एकदम कलरिंग मटका आहे. पण ना इकडे सर्व मोठमोठी भांडी आहेत बिर्याणी वगैरे बनवण्यासाठी. हे मोठी तुळशीचे कुंड्या आहेत, म्हणजे घराच्या अंगणात वगैरे गावच्या साईडला असे जास्त करून ठेवतात. ही ताई मोठी कुंडी कशी आहे? चिनी त्याच्या सेवन फिफ्टी, साडेपाचशे पर्यंत येईल, म्हणजे कमी पण होईल, असं काय नाही, भाव तुम्ही करू शकता.
वो सेवन फिफ्टी का है, साढ़े पाँच सौ तक आएगा।
हा पूर्ण चिनी मातीचा आहे. आणि आपण इकडे अशा छोट्या छोट्या साईजमध्ये कुंड्या आहेत, अलग अलग साईज आहे बघा. हा पण मटका बघा पप्पा कसला भारी आहे. हा पण युनिक मटका आहे. याच्यावरती ना असा थोडीशी जागा कमी आहे आणि आतमधून असा फुगीर आहे. लाईनीत तीन शॉप आहेत, हा एक आहे, तिथे एक पुढे आहे आणि हा इथे आहे. असे तीन लाईनीत शॉप आहेत, पूर्ण मटक्यांचीच आहे आणि चांगले वेगवेगळे मा-, मातीचे भांडे मिळतात. हे मोठी ग्लास आहेत मातीचे, याच्यामध्ये कुल्लड पिझ्झा माहित आहे तुम्हाला? माहित असेल तर, अ, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, याच्यामध्ये कुल्लड पिझ्झा देतात. आणि हे जे आहे ते चहासाठी आहे, कुल्लड चाय.
एवढं
आणि इकडे ना असे पाणी गरम करण्यासाठी सुद्धा हे भांडे आहेत. हे बघा, पतेले टाईप आहे, अशा साईजनुसार आहे, अलग अलग मोठ्या साईजमध्ये पण आहे, हा लहान साईजमध्ये पण आहे. हा जो आहे ना साडेतीनशेला आहे, याच्यामध्ये ब्लॅकमध्ये आहे, इकडे पण ब्लॅकमध्ये आहे. हा बघा,
ह्याच्यातून म्हणजे भात वगैरे आपण घालू शकतो.
भात वगैरे पण ठेवू शकता, पाणी पण आहे गरम करू शकतो, हा बिर्याणी वगैरे पण बनवू शकते.
बिर्याणी वगैरे.
आणि या छोट्या साईजमध्ये पण हे असे मटके मिळतील तुम्हाला. हा एकदम विदाऊट नळवाला आहे. ते ना डेकोरेटिव्हचे आयटम पण आहेत. हे पूर्ण मातीचं आहे, दीडशे रुपयाला आहे. घरात बघा लावण्यासाठी मस्त दिसतो हा. इकडे हा जो रोड आहे ना, इथून सरळ, अ, अंधेरी मेट्रो स्टेशनला रोड जातो आणि हा इकडे त्याच्या समोरच, अ, रमेश मोरे पार्क आहे. आणि रमेश मोरे पार्कच्या ना जस्ट, अ, समोर हे असे मातीचे भांड्यांचे शॉप आहे. तर ते सलगच तीन शॉप आहेत. आता घरी आलेलो आहे आणि तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय मातीच्या गोष्टी घेतलेल्या आहेत. सर्वात पहिला हे काय दाखवतो इकडे, हा बघा इकडे हा तवा आहे हा मातीचा.
हा तवा आहे,
हा बघा एकदम मस्त तवा आहे. हा कशासाठी तर आपल्याला भाकऱ्या वगैरे सर्व भाजायच्या आहेत ना.
भाकरी पण भाजायला आणि चिकन वगैरे फ्राय करायला.
हा चिकन फ्राय गावाला तुम्हाला, अ, व्हिडिओ बघितले असेल ना तुम्ही, तर आम्ही एकदा कौल चिकन केला होता आणि एकदम तो चवीला भारी लागलेला आहे. कौल कसा मातीचा बनलेला असतो, तर त्याच्यासाठी आम्ही विचार केला की हा एक, अ, तवा घेऊया, म्हणजे कशी कौल चिकनची एकदम आठवण येईल आणि त्याची सेम टेस्ट येईल याच्यामध्ये. त्यासाठी हा एक आपण तवा घेतलेला आहे. आणि हा आहे ना आपण ग्रीपवाला घेतलाय, म्हणजे इकडे पकडायला पण आहे अशा प्रकारे. खाली दाखव, खाली असं स्टँड आहे.
हे बघा पाठीमागं.
आणि ह्याच्यापेक्षा विदाऊट हा, अ, ग्रीपवाला पण आहे, तो जरा कमी पैशात होता ना.
हा तो कमी पैशाचा होता, हा जरा ह्याला प्राइस जरा जास्त आहे, कारण हे असं धरायला पण आहे, ठेवायला पण खाली आहे.
हा हा याला ग्रीपमुळे थोडीशी हम्म. आणि पुढे काय आहे?
ही पुढे ही चिनी मातीची बरणी आहे.
हे बघा बरणी,
हे आमच्या शेजारच्या काकींना हवा होता, तर त्याच्यासाठी हां
ती सांगितलेली आणायला, तिच्यासाठी आणलेली आहे.
हो जाताना बोलले की आमची खराब झाले, म्हणजे झाकण हरवलंय तिचा.
पण तिला बरणी पाहिजे होते मसाला ठेवायला,
हां तर त्यासाठी ही बघा ही एक बरणी आणली, ही पूर्ण चिनी मातीची बरणी आहे.
मसाला वगैरे ठेवायला मस्त काचेच्या बरण्या.
हां टिकून राहतात चिनी मातीच्या.
आणि हे आम्ही कसा वाटप केलेला मसाला ठेवायसाठी आणलं आहे बघा काचेचा.
हम्म ही चिनी मातीची आहे पूर्ण.
ह्याच्यात कसं आपण वाटप केलेला सुका कांदा खोबरा असं वाटप करून ह्याच्यात ठेवू शकता.
होय, हा पूर्ण चिनी मातीचा आहे. वरती पण असा झाकण आहे आणि आतमध्ये अशा प्रकारे ही सर्व माती आहे ना, मातीचे तिथं दुकान होतं ना सर, आतमध्ये माती आहे, स्वच्छ करायला लागेल एकदा. मस्त आहे. आणि हा इकडे मटका, मेन म्हणजे आपण मटक्यासाठीच गेलो होतो, तर हा एक मटका आणलाय. मटका आपला काय प्रॉब्लेम आहे त्याचा मटक्यात?
तो लिकेज झालाय,
लिकेज, आणि साईडने थोडीशी क्रॅक पण गेली होती ना.
हा क्रॅक पण गेलाय आणि पाणी सारखा तर गळतो तो.
हां आम्ही त्याचे नळ खूप चेंज करून झाले, नळामध्ये पण प्रॉब्लेम यायचा, तर नळ दोन तीनदा चेंज करून झाले, तर विचार केला की नवीनच घेऊया. तर हा पूर्ण नवीन मटका आणलेला आहे आपण, आणि ह्याला नळ वगैरे फिट आत्ताच केलेला आहे, तो थोडासा सुकायला वेळ लागेल त्याला. आणि हे अजून काय आणलं इकडे आहे,
ही कढई आहे,
हे बघा, ही इकडे मातीची कढई आपण आणली. ओपन कराय, तुम्ही तिकडे बघितलं असाल, ही एक्सचेंज केली नंतरला. हे पहिली हां पहिली वन के जीची होती, आता दोन के जीची आहे.
हे आम्ही ना मोठीच घेतली, दोन लिटर.
हे बघा, हा
चिकन वगैरे चांगलं आपण ह्याच्यात घालू शकतो.
एकदम जबरदस्त आहे.
आता मडक्याची आठवण आली, पहिल्याच्या अगोदर खाल्लेलं ना ह्याच्यातून, ते आता आठवण येते.
हां मी कधी खाल्ला नाही, आता खायला भेटेल.
आम्ही खाल्लेला, आमची कशी आई घालायची ह्याच्यातून जवला वगैरे मच्छी.
हम्म
पहिली लोक ना ह्याच्यातूनच घालायची मच्छी वगैरे.
हां मी मातीच्या भांड्यामधून अजून एकदा पण कोणती गोष्ट खाल्ली नाही, फक्त ते कौल चिकन गावाला बनवलं होतं तो. आणि तुम्हाला दाखव अशी व्हिडिओ मातीच्या भांड्यात आम्ही जेवण बनवू ना तेव्हा सांगू म्हणजे कशा प्रकारे रेसिपी त्याची एक शेअर पण करू मातीच्या भांड्यातली.
नाही ना कधी खाल्लेलं.
तर हा इथे घेतलेली आहे कढई. तर या सर्व गोष्टी आपण तिकडून खरेदी केल्या. एक तवा आहे, एक छोटी चिनी मातीची बरणी आहे, ती इकडे मसाले ठेवायची बरणी, हा मेन मटका आहे आणि हे एक कढई. तर मस्त तिकडे चांगली भांडी होती आणि एकदम चांगल्या क्वालिटीची आहेत बघायला गेलं.
स्टेशनच्या एकदम जवळच आहे, पाच मिनिटावर.
हो स्टेशन म्हणजे अंधेरी मेट्रो स्टेशनच्या एकदम जवळच आहे. ॲड्रेस मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल तुम्हाला. रमेश मोरे पार्क आहे ना, त्याच्या एकदम समोरच आहे. आणि तिथे तीन सलग आहेत शॉप आहेत ना.
हो, असे लाईनीत तीन आहे.
हां आणि सर्व मातीची भांडी जेवढी पण चांगले चांगले असतात ना.
जेवढं घरात म्हणजे आपल्याला लागतं ना वस्तू तेवढी मातीची भांडी आहे.
हम्म
चमचापासून आहे, चमचापासून गलास, हांडे म्हणजे भात आपण काय भाजी बिजी घालू शकतो एवढी भांडी.
ग्लास, हो मोठे मोठे साईजची पण आहेत.
सगळ्या प्रकारची भांडी आहेत, आपण घेऊ तेवढं कमीच आहे.
हां तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? आज आपण गेलो होतो मातीची भांडी आणायला.
व्हिडिओ कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हां, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया पण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Bye bye.
Bye bye.